नमस्कार. ज्ञानप्रबोधन छात्र प्रबोधनद्वारा मैत्री पुस्तकाशी मालिकेअंतर्गत ललित रेखमाला. मी हे मी हे हे कार्ड वाचले. या कार्डाचे नाव आहे काचेवरील धूळ. याचे याचे लेखक आहे मल मल्हार अरणकल्ले. मला या या पाठामधून काय कळालं मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. या यामध्ये एक मुलगी असते. ते जेव्हा लपाछपी खेळत असते तेव्हा एका एक काच एका रूममध्ये ठेवलेली असते आणि ती जेव्हा ती मुलगी जेव्हा त्या रूममध्ये जाते तेव्हा त्याला ती काच दिसते आणि ती एक कपडा आणते व त्या काचाला पुसा पुसते आणि त्या ती जेव्हा त्या त्या त्याला जेव्हा ते मुलगा जेव्हा त्याला शोधायला येतो व तेव्हा ती पकडू पकडते. आणि मला हे मला हे कार्डामधून मला खूप सारी माहिती भेटली आणि काचेवरील धूळ हे एक हे याच्यामध्ये मला खूप सारी माहिती भेटली व मला छान बी वाटलं. आणि मल्हार अरणकल्ले सरा सरांनी हे पाठ खूप छान लिहिलं आणि याच्यामध्ये एवढीच माहिती नाही दिली तर याच्यामध्ये अक्षर आणि याच्यामध्ये चित्र बी खूप छान काढले आहेत आणि या याच्या पाठीमागे त्या पाठावरील याचे प्रश्न प्रश्न बी दिले आहेत. ते म्हणजे ते म्हणजे चार प्रश्न आहेत आणि मला या काचेवरील धूळ या यामध्ये इतकी सारी माहिती भेटली. धन्यवाद.
आपण तुम्हाला कार्ड वाचायला देतो आणि ती तुम्ही समजपूर्वक वाचलं पाहिजे यासाठी. तर वाचताना तुम्हाला हे समजत आहे आणि समजलेलं आपल्या मित्रांना सांगता येत आहे, हे आपला यामागचा उद्देश आहे. तुम्ही चांगला प्रयत्न केला, परंतु या काचेवरील धूळ मल्हार अरणकल्ले यांनी लिहिलेला हा पाठ नेमकं काय सांगतोय, या पाठाचं तात्पर्य काय आहे आणि त्यांनी का लिहिलं हे हे आपल्याला सांगता आला पाहिजे होतं. तरीही काही हरकत नाही, तुमचा पहिला प्रयत्न चांगला होता. बाकी पुढच्या वेळेस सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की समजपूर्वक वाचन आपल्याला करता येत आहे का, मग येत आहे तर लगेचच आहे की नाही वाचन आणि लगेच त्याचं सादरीकरण. यातून काय होणार आहे की मला वाचता येतंय का, माझ्या मित्रांना सांगता येतंय का, हे समजणार आहे. आणि ही सवय आत्तापासून लागली तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. पुढच्या वेळेस नवीन विद्यार्थ्यांसह आपण भेटूया.